महाराष्ट्राचं कुलदैवत दख्खनचा राजा श्री क्षेत्र jotiba परिसर विकासासाठी स्वतंत्र देवस्थान प्राधीकरण स्थापन करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज केली. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यासाठी पुनर्विनियोजनाद्वारे निधी उपलब्ध करून देणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं.
राज्य विधिमंडळाच्या आजच्या कामकाजात विधानसभेत सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उत्तर दिलं. प्रामुख्यानं अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला त्यांनी उत्तर देताना आर्थिक आव्हानांना तोंड देण्याची ताकद महाराष्ट्राकडं आहे आणि त्यातून सर्व उपाययोजनांद्वारे आर्थिक आव्हानांवर मात केली जाईल असं सांगितलं. राज्यातील तीर्थक्षेत्र विकासासाठी अंतरिम अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. त्यातूनच श्री क्षेत्र jotiba देवस्थानवरील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी स्वतंत्र jotiba देवस्थान प्राधीकरण स्थापन करण्यात येईल अशी घोषणा त्यांनी केली. दुसरीकडे राज्यात प्रतिदिन एक कोटी साठ लाख लिटर दूध संकलन होत आहे. या दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यासाठी दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. त्यापैकी दोनशे चार कोटी रुपयांचा निधी पुरवणी मागणीद्वारे आणि उर्वरित पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध करून दिला जाईल असं नामदार अजित पवार यांनी सांगितलं.